नाव सांग.
अ, मी वैष्णवी बोंगे, मी मराठ्याची आहे. सो मी ज्या टाईमला शिक्षण घेते त्या टाईमला आम्हाला मार्कमध्ये जे कमी मार्क घेतात त्यांना आधी सीट्स मिळतात. सो आम्हाला एवढा प्रॉब्लेम येतो ना, आणि आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पण आम्हाला सीट्स नाही मिळत. सो याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि जो लढतोय त्याला पण हे थांबवतात. अजित पवार, फडणवीस हे आम्हाला आरक्षण देत नाहीत. तर अशांना आम्ही काय करायचं? आम्ही आता सगळ्यांनी स्त्रिया आम्ही एकत्र जाऊन त्यांना बांगड्या घालणार आहोत. आणि आम्हाला असं जे जरांगे पाटील आहेत पाटील आहेत ते आमच्यासाठी लढत आहेत, पण त्यांना पण पोलिसांनी बंदिस्त केले. अशा लोकांना आम्ही काय करणार? सो आता एक सगळे एक मराठा आणि सगळे एकत्र मराठा आणि बायका पण महाराष्ट्रातले येऊन त्यांना बांगड्या घालून त्यांना चांगला धडा शिकवणार आहेत. फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना पूर्ण आम्ही धडा शिकवणार आहेत. आणि जसं शिवाजी महाराजांनी स्वराज निर्माण केलं होतं तसंच आम्ही पण आता महाराष्ट्रामध्ये आमचं स्वराज निर्माण करणार आहे.
बोला.
मी ह भ प मीरा रामचंद्र बोंगे, गवळीवस्ती, दमाणी नगर. मराठ्यांना आरक्षण मिळणं ही खूप आणि खूप महत्त्वाची बाब आहे आणि यामध्ये हे आरक्षण आम्हाला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी मराठा आहे, माझ्यासोबत लाख मराठा आहेत. तर हे आरक्षण इतकं गरजेचं का आहे? कारण आतापर्यंत ही आमची तिसरी पिढी आहे. एक सदुसष्ट पासून हे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा सतत सुरू आहे. तर आता या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आम्ही इतकं वेट करायचं, इतकं थांबायचं, हे आता आमच्या बुद्धीला हे पटणारं नाहीये. तर स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली. आता या ठिकाणी खरं नव्याने स्वराज्य निर्माण करायची वेळ येऊ नये, तेव्हा मराठ्यांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला कुठले नेते माहीत नाहीत, कुठले मंडळी माहीत नाहीत, कुठलंही राजकारण माहीत नाहीये. तर मराठा समाज हा स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पुन्हा एकदा उभा राहील हे इथं मला तीन तीन वेळा हे सांगावं लागेल. म्हणून मराठ्यांना आरक्षण देणं, आता या ठिकाणी जे जे काही नेते आहेत, ते राजकारणातले नेते आहेत, नितीन राणे, त्याचबरोबर नितीश राणे, त्याचनंतर अजितदादा, त्याचबरोबर एकनाथ
नितेश
शिंदे.
देवेंद्र फडणवीस, तर हे सगळे मराठा असून सुद्धा मराठ्यांची बाजू घ्यायला नाकारतायत. याचं विशेष किंवा याचं जे गुपित आहे हे अजून समाजाला कसं कळत नाहीये. ही गोष्ट इतकी काय म्हणतात, इतकी निर्लज्जपणे अगदी हे असे कसे बसलेत हे आता कुठेतरी आम्हाला आता सहन होणार नाहीये. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की स्वतःचंच राज्य जर आम्हाला निर्माण करायची वेळ आले तर हा मराठा समाज मागे पुढे पाहणार नाही, मागे पुढे पाहणार नाही, मागे पुढे पाहणार नाही.
आज काय तुम्ही घोषणा दिलेली आहे तर हातात बांग.
एक म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही तर प्रत्यक्ष माझ्या माता भगिनी, सगळ्या माझ्या मराठा समाजाच्या लाखो भगिनी ह्या प्रत्यक्षरित्या या राजकारणी लोकांना हातामध्ये बांगड्या भरल्याशिवाय, बांगड्या घातल्याशिवाय त्या राहणार नाहीत, असं मी पुन्हा एकदा सांगेन.
नितेश राणे नेहमी टीका करत असतात मराठा समाजावर.